नमस्कार, माझ्या Marathi Sunbai या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत स्वामी महाराजांना नवस कसा करावा. चला तर मग जाणून घेऊयात. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी महाराजांच्या आश्वासक मंत्राचा अनेकांना अनुभव असल्याचं म्हटलं जातं. अनेक भाविक तसा अनुभव बोलून दाखवतात. समस्या अडचणी असल्या प्रयत्न करूनही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल तर स्वामींना मनापासून हाक मारली तर दिलासा मिळतो, अशी भाविकांची श्रद्धा आहे. दत्तात्रेयांचे अवतार मानले गेलेले स्वामी अनेक मार्गांनी भक्तांच्या हाकेला धावून जातात. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. ते अव्यक्त आहेत. ते भक्तांसाठी नाम व रूप घेतात. स्वामी ओंकारातील पहिला स्वर अ आकार म्हणजे शेषशायी विष्णू भगवान आहेत. स्वामी अचलोपम म्हणजे उपमा न देता येण्यासारखे अथांग सामर्थ्य व ज्ञानरूप आहेत. स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामीच सर्व जीवातील प्राण व तेज आहेत. स्वामी नित्य जागृत आहेत. स्वामी अंतिंद्रिय स्मरण करताच, हाक मारताच भक्तासाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. आणि स्वामी समर्थ महाराज मनातील इच्छा देखील लगेच पूर्ण करतात. आपले कल्याण व्हावे, सुख लाभावे, कुटुंब, मुलाची प्रगती व्हावी यासाठी माणूस आयुष्यभर झटत असतो, प्रयत्न करत असतो, मेहनत घेत असतो. परंतु अनेकदा कितीही प्रयत्न केले तरी एखादी गोष्ट पूर्णच होत नाही. प्रयत्नांची पराकाष्ठा केली तरीही अडीअडचणी थांबत नाहीत. प्रयत्न निष्फळ ठरून पदरी काहीच पडत नाही, तेव्हा आराध्य देवतेला साकडे घातले जाते. देवाकडे मनापासून मागणे मागितले जाते. अनेकदा नवसही बोलले जातात. स्वामी समर्थ महाराज मनातील इच्छा लगेच पूर्ण करतात अशी अनेकांची श्रद्धा आहे. भक्तांच्या हाकेला धावून जातात, अडचणीतून सोडवतात अशी अनेकांची श्रद्धा आहे. अनेकांना तसे अनुभवही आले आहेत. ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांचा नवस करण्याची इच्छा असेल तर तो कसा करावा आणि त्याचे काय नियम आहेत हे जाणून घेऊयात. स्वामींना साधेपणा प्रिय आहे. अगदी घरच्या घरी स्वामींना नवस केला जाऊ शकतो. यासाठी मोठी पूजा करावी, होम हवन करण्याची गरज नाही. असं म्हटलं जातं, एक तर सकाळी आंघोळ, नित्यकर्म करत शुचिर्भूत होऊन आणि घरात स्वामींसमोर बसावं. घरातील स्वामींची मूर्ती किंवा तसबिरीसमोर दिवा, अगरबत्ती लावा. स्वामींची मनापासून प्रार्थना करा. स्वामींसमोर हात जोडून तुमचे जे काही मागणे आहे हे मागा. संकटे, समस्यांची गाऱ्हाणी मांडा. स्वामींना साकडे घाला. नवस बोलायचा आहे तो बोलून घ्यावा आणि स्वामींसमोर नतमस्तक व्हावं. स्वामींच्या मठात जाऊन नवस बोलू शकता किंवा घरी सुद्धा नवस बोलू शकता.
नारळ हातात घेऊन स्वामींना तुमची इच्छा सांगा. तुम्ही काय सेवा करणार याचा उल्लेख करा. नवस पूर्ण झाल्यावर तुम्ही काय करणार याचा उल्लेख करा. नवस पूर्ण झाल्यावर नारळ नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्याच्या प्रवाहात विसर्जित करा. यासह स्वामींना प्रार्थना करावी की स्वामी महाराज, हा नवस आहे तो शक्य तितक्या लवकर पूर्ण व्हावा. स्वामींसमोर नतमस्तक व्हा. तसेच जे शक्य आहे ते यथाशक्ती करण्याचा पूर्ण प्रयत्न केला जाईल असा आश्वासित शब्द द्या. स्वामींकडे मागितलेली गोष्ट पूर्ण झाली तर नवस फेडण्यासाठी शक्य असेल तर अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. पण काही गोष्टींचे भान अवश्य ठेवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकदा स्वामींना नवस बोलला आणि तो पूर्ण झाला तर जे काही वचन दिले आहे ते पूर्ण करायला अजिबात विसरू नका. स्वामींना केलेले नवस फेडण्याचा विलंब करू नका, अन्यथा अडचणी समस्यांना सामोरे जावे लागू शकतं. स्वामी दयाळू असले तरी ही गोष्ट चुकू नका. नवस पूर्ण झाल्यावर पूर्ण श्रद्धेने शब्द पाळणे आवश्यक आहे. केवळ औपचारिकता म्हणून नवस बोलणे योग्य नाही. अंतर्मनातून भक्ती आणि श्रद्धा असणं देखील गरजेचं आहे. स्वामी सेवा देखील सुरू ठेवा. स्वामींना सर्वात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे सेवा. स्वामी सेवा सुरू ठेवा. नामस्मरण कायम ठेवा. स्वामी चरित्र, सारामृत, गुरुलीलामृत, गुरुचरित्र, स्वामींचा तारक मंत्र यांचे पठण करा. नवस पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागू शकतो हे अनेक घटकांवर अवलंबून आहे. असं म्हटलं जातं, तुम्ही काय नवस बोलला आहात, किती निष्ठेने आणि श्रद्धेने नवस बोलला आहात, स्वामींवर किती विश्वास ठेवता, स्वकर्मातून स्वामींना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करता का, इतर लोकांना मदत करता का, सदाचारी आहात का. काही वेळा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी नियतीचा योग्य वेळ येणं देखील आवश्यक असतं. केवळ नवस बोलून भागणार नाही, प्रयत्नांची पराकाष्ठा करायला हवी. तुमच्या प्रयत्नांना, कृतींना स्वामी बळ, गुरुकृपेची साथ नक्कीच लाभू शकेल. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही गमवू नये. स्वामींवर विश्वास ठेवा आणि सतत नामस्मरण करत राहा. इच्छा लवकर पूर्ण न झाली तर निराश होऊ नका. इच्छा नक्कीच पूर्ण होईल याची खात्री ठेवा. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला देखील स्वामी महाराजांना नवस करायचा असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि जे काही हे नियम असतील ते नियम देखील पाळा. जर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.